ट्रिक्स आहेत मॅथ्सच्या, त्या तिच्या क्लासमध्ये ब्लॅकबोर्डवरती सगळ्यांना एक्सप्लेन करून सांगितल्या.
क्या बात.
टीचरने पण खूप अप्रिशिएट केलं. तिने स्वतः हे सगळं सगळ्या मुलांना सांगितलं की मी या या छान सिम्पल ट्रिक शिकले आणि असे तुम्हाला पाढे पाठ करायची गरज नाही, तर तुम्ही खूप कितीही नंबरचा पाढा तुम्ही खूप इझिली बनवू शकता म्हणून खूप अप्रिशिएट केलं मॅडमनी पण सगळं तिला आणि कॉन्फिडन्स निश्चित खूप छान वाढला. मी डॉक्टर संध्या वानखेडे, मी I specialist आहे. जळगाव जिल्ह्यात रावेर म्हणून तालुका आहे, तिथे मी प्रायव्हेट प्रॅक्टिस करते. माझी मुलगी 6वीमध्ये आहे आणि मुलगा सेकंडला आहे. तर म्हणजे मला माझ्या मुलीला दोघांनाही, आता सेकंडचा मुलगा तर ठीक आहे, त्याच्यासाठी थोडंसं हायर ह्याचं होतं, पण दोघांनाही म्हणजे एक वेगळी अनुभूती होती. माझ्या सासूबाई पण बसायच्या याच्यामध्ये, त्या 70 वर्षाच्या आहेत.
हां. हां.
आम्ही तिघीही एकत्र बसायचो आणि त्याही तितक्याच इंटरेस्टने एकही सेशन मिस करायच्या नाही.
हं.
त्या मी कुठे बाहेर असेल, पेशंट बघायला खाली गेलीये, थोडा उशीर होतोय, अगं चल चल पटकन सेशन सुरू झालं असेल, आपलं मिस नको व्हायला. आणि माझी मुलगी आहे मृण्मयी 6वीमध्ये, तिने पण खूप इंटरेस्टने सगळं केलं. तिलाही मॅथ्समध्ये नवीन छान इंटरेस्ट आला. आणि मेन म्हणजे तिने हे सगळे जे तुम्ही शिकवलेल्या सगळ्या ट्रिक्स आहेत मॅथ्सच्या, त्या तिच्या क्लासमध्ये ब्लॅकबोर्डवरती सगळ्यांना एक्सप्लेन करून सांगितल्या. तिचे व्हिडिओज पण आहेत, मी पाठवते तुम्हाला.
क्या बात है!
हो, तिच्या टीचर्सनी सगळे व्हिडिओज काढले तिचे.
हं, हं.
तर टीचरने पण खूप अप्रिशिएट केलं. तिने स्वतः हे सगळं सगळ्या मुलांना सांगितलं की मी या या छान सिम्पल ट्रिक शिकले आणि असे तुम्हाला पाढे पाठ करायची गरज नाही, तर तुम्ही खूप कितीही नंबरचा पाढा तुम्ही खूप इझिली बनवू शकता म्हणून खूप अप्रिशिएट केलं मॅडमनी पण सगळं तिला. आणि कॉन्फिडन्स निश्चित खूप छान वाढला. आम्हालाही खूप उत्सुकता होती सर, फक्त तिलाच नाही, म्हणजे आता तर माझं माझ्या सासूबाईंचं दोघांचं एज्युकेशन संपलंय, पण खूप खिळवून ठेवणारा क्लास आहे तुमचा.
हो.
म्हणजे तुमची बोलण्याची पद्धत, एक्सप्लेन करण्याची पद्धत सगळंच खूप छान आहे. म्हणजे मॅथ्सचं तर छान होतच, पण माइंड टाइम मॅनेजमेंट, माइंडचं सबकॉन्शियस माइंडला कसं ऍक्टिव्हेट करायचं, कसं तुम्ही अप्रोच ठेवायचा, या सगळ्या गोष्टी पण खूप अशा छान होत्या. खूपच म्हणजे एकदम अशा इन्स्पायरिंग. तुमची लाईफ स्टोरी तर खूपच इन्स्पायरिंग आहे सर. निश्चित प्रत्येकाला खूप इन्स्पिरेशन मिळेल आणि छान म्हणजे खूप असं वेगळं छान अनुभव होता. 20 दिवस एकदम असे झुपकन गेले, एकदम <laughs> रॅपिड फायर मध्ये गेले, कळलंही नाही. आणि खरंच एक तास कुठे गेलं ते कळायचं नाही. तुम्ही म्हणाल की चला उद्या भेटू, तेव्हा घड्याळाकडे पाहिलं तर कळायचं की अरे एक तास झालेला आहे. त्याच्यामुळे खूप छान, सगळंच खूप छान होतं. एकदम सायंटिफिकली प्रोग्राम तुमचा सगळंच सेशन आहे आणि छान मुलांना खूप उत्साह, उत्सुकता, जिद्द मुलांमध्ये आणणं या सगळ्यांना खूप खूप मदत होते सर. तुम्ही ज्या स्टोरीज सांगता, ज्याप्रमाणे स्वतःची स्टोरी मुलाची सांगितली, तुमच्या आईचं सांगितलं, या सगळ्या गोष्टी खूप छान अनुभूती होती. टोटल पूर्ण क्लास खूपच छान. म्हणजे टचमध्ये ऑफकोर्स राहूच, मुलांना अजून काही लागेल, अजून आम्हाला काही मुलांना घडवायला काही मदत लागेल तुमची, तर त्याच्यासाठी.
अगदी. येस.
आणि thank you sir, खूप छान इन्स्पायरिंग एकदम 20 दिवसांचा क्लास होता.
येस, खूप खूप thank you.